मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये राजा जो आहे तो मथुरबर होता आज. बिनजोडचा बादशाह जो मथुर आहे त्याच्यावर आदत किंग राजा होता. मला सांगा, आणि आपल्यासोबत जाकीर भाई आहेत, तर मला सांगा कसा सामना झाला आज?
अं, चांगली गाडी पळाली राजा मथुरची.
हम्म.
चांगली गाडी एक नंबर पळाली.
कसं हे सगळं नियोजन झालेलं?
अं, नियोजन एक आठ दहा दिवस अगोदर नियोजन झालं होतं आमचं, शुभम भाऊचं, आमचं, माझं.
हम्म.
मग राजाची आणि मथुरची गाडी पळायची आपल्याला.
हम्म.
म्हणलं आणू, काय अडचण नाही, झालं असं नियोजन.
स्पीड कुठे लागले जास्त?
स्पीड आता दोन्ही बैल मोर्चा रानात चांगले पळत.
हम्म.
मोर्चा रानात चांगली गती लागली आज निम्म्यापासून पुढे.
हम्म.
चांगली गाडी पळाली.
जसं आपण बघितलं की दोन गाड्यातच झुंज चाललेली शेवटच्या टप्प्यामध्ये आणि शेवट
हा हो, ती पण गाडी चांगली होती, चांगली गाडी पळाली.
अं, राहुल दादा काय म्हणाले मग याच्यानंतर?
अं, काही नाही, आता बघू आता काय करतं. दादाची बी इच्छा होती बाई गाडी पळा, सारे प्रेक्षाची याची जनतेची बी, असं बऱ्याच जणांचे फोन येत होते बा राजा मथुर पळा एकदा.
हम्म. हम्म.
पळाली आज मोठ्या मैदानात.
जसं खाली निघालेली गाडी, सगळे प्रेक्षक सगळे लुटून पडलेले मागं बघण्यासाठी यांची खास जोडी, त्याबद्दल काय सांगाल? काय अनुभव होता तो?
आता त्याची फॅन फॉलोइंग लय मोठी आहे मथुरची पण राजाची.
हम्म.
त्यामुळं सारी पब्लिक मागच होती लय.
हम्म.
तरी दादानं मागं केली पब्लिक, लय पब्लिक होती.
हम्म. चालेल, तुम्हाला हा गट जो झालाय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि जो सेमी होणार आहे त्यासाठी माझ्याकडे खूप शुभेच्छा.
धन्यवाद.